अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्यात ती धमक आहे कार्यक्रम करायची. तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही. काहीतरी गडबड असणार आहे एवढ्या खालच्या लेवलला. आता माझा दांडियाचा कार्यक्रम आहे गरबाचा, ये माणसं पाठव, डोळं दिपून जातील तुझं कार्यक्रम बघताना.
अरे चुत्या लोक आहेत का? अरे एकनाथ शिंदे आणि त्यांचे लोक एक नंबरचे चुतिये. महाराष्ट्रामध्ये अशा चुत्या लोकांना स्थान नाहीये. हा कीड आहे महाराष्ट्राला.
आणि शहा हेच विष आहे आणि हे विष.
अधिकांश मराठी मीडिया अशाच प्रकारचा पाळीव बनून राहिलेला आहे. एका पक्षाकडे पाहून शेपूट हलवायचं आणि दुसरीकडे पाहून भुंकायचं. याला तुम्हीच सांगा, आपणच सांगा काय म्हणतात. आमच्याकडे याला भडवेगिरी म्हणतात. मित्रांनो, मराठी पत्रकारांना, काही मराठी पत्रकारांना आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्राचं राजकारण कव्हर करणाऱ्या बूमचे दंडुकेधारी स्वयंघोषित पत्रकारांना भाऊ तोरसेकर चहा बिस्कुटे असं म्हणतात. काही लोक यांना मविआचे पाळीव असं म्हणतात, तर काही लोक भले ते रागत का म्हणे ना, पण काही लोक या लोकांना कुत्रकार असं देखील म्हणतात. प्रश्न हा आहे की असं का म्हणतात? मागील 2 दिवसात जर आपण न्यूज चॅनल बघितलेलं असेल, मराठी न्यूज चॅनल, तर याचं उत्तर आपल्याला मिळत असेल. 2 दिवसात एक गोष्ट तुम्हाला लक्षात आली असेल की मागच्या 2 दिवसात मराठी मीडिया विधवा विलाप करतोय, लिटरली विधवा विलाप करतोय. Gopichand Padalkar बरळले, शिवसेनेचे आमदार Rajesh More यांची जीभ घसरली, आमदार माजलेत, सत्तेचा माज, अशा प्रकारे त्यांची बोंब ठोकणं चालू आहे. आता आपण म्हणाल की यात नवीन काय? एखाद्या नेत्यानं जर चुकीचं बोललं असेल तर त्या संदर्भात बातमी केली पाहिजे, लोकांनी बोललं पाहिजे. पण ज्यावेळेस सरकारच्या पक्षातील एखादा नेता, एखादा कार्यकर्ता किंवा एखादा सत्ताधारी एखादी गोष्ट बोलतो आणि त्यात जर 19-20 असेल, खालीवर असेल, काही उच्च नीच जर असेल तर त्याचा मोठ्या प्रमाणात गवगवा करतात. हे मराठी चॅनलवाल्यांचं बोलतोय मी. आणि हेच ज्यावेळेस विरोधी पक्षातील, मग ते Jitendra Awhad असो, सुषमा अंधारे असो, किशोरी पेडणेकर असो, स्वतः उद्धव ठाकरे असो, Aditya Thackeray असो किंवा विश्वप्रवक्ते संजय राजाराम राऊत असो, यांनी जर बोललं तर त्यांच्या विरोधात हे एकदाही त्यांची जीभ घसरली, ते बरळले, त्यांनी पातळी सोडली, अशा प्रकारची एक सिंगल बातमीही चालवत नाही. आणि हाच मराठी मीडियाचा दुटप्पणा आज आपण एक्सपोज करणार आहोत. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो.
बघा, हा मराठी मीडिया स्वतःला निष्पक्ष म्हणवतो. यांच्या बातम्यांचा सूर जर लक्षपूर्वक बघितला तर तुम्हाला लक्षात येईल की कोणाचं किती वेळ चालू आहे आणि हे कोणत्या अजेंड्या खाली चालू आहे हे तुम्हाला लक्षात येईल. एक उदाहरण देतो, गोपीचंद पडळकरचं घ्या. आता Gopichand Padalkar जे बोलले ते चूक बरोबर यावर नंतर चर्चा करू, भले ते चूक असेल नसेल, पण ते चूक बोलले असतील, तुम्ही चूक सांगा. तासाभरातून तुम्ही 15 वेळा Gopichand Padalkar बळाळे म्हणतात, पण त्या 15 वेळामध्ये एकदा तरी तुम्ही Jayant Patil हे गोपीचंद पडळकरांना मंगळसूत्र चोर म्हटले दाखवलं का? अजिबात नाही. इथे तुमची क्रेडिबिलिटी संपते.
संघाचा. माझा प्रॉब्लेम काय आहे? मी मंगळसूत्र चोरांच्या विरुद्ध लढत होतो. प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेम आहे ना, नाहीतर काय मी लगेच दिला असता. पण मुद्दा काय आहे?
शिवसेनेचे आमदार Rajesh More यांनी Sanjay Raut यांना घरात घुसून मारून आणि त्यावेळेस अपशब्द वापरले, त्यांची जीभ घसरली, मान्य आहे, बिलकुल मान्य आहे. पण त्याच वेळेस शिवसेनेचे नेते, कार्यकर्ते, अगदी छोट्या छोट्या कार्यकर्त्यापासून ते अक्षरशः शिवसेनेचे युवराज Aditya Thackeray कोणत्या प्रकारची भाषा वापरतात, एकनाथ शिंदे यांच्यासाठी हरामखोर, गद्दार अशा प्रकारचे विशेषण वापरतात. त्यावेळेस हाच मीडिया ठाकरे यांची ठाकरे शैली, ठाकरे यांचा घणाघात, ठाकरे यांचा टोला, ठाकरे यांनी झापलं असा दुटप्पीपणा का? Jitendra Awhad शरद पवार गटाचे आमदार गोपीचंद पडळकरांना समोरून येताना पाहून या मंगळसूत्र चोराचा म्हणून बोंबा ठोकतात, त्यावेळेस एकही न्यूज मीडिया Jitendra Awhad चुकले चुकले असं लिहित नाही, बरळे पातळी सोडली असं काहीही लिहित नाही. हा अजेंडा काय म्हणतो? आणि सगळ्यात महान Sanjay Raut लाईव्ह टीव्हीवरती शिव्या देतात, शिवराळ भाषा बोलतात, YZ म्हणतात. ऐकायचंय? ऐका.
अरे चुत्या लोक आहेत का? अरे एकनाथ शिंदे आणि त्यांचे लोक एक नंबरचे चुतिये.
महाराष्ट्रामध्ये अशा चुत्या लोकांना स्थान नाहीये. हा कीड आहे महाराष्ट्राला. आणि शहा हेच विष आहे आणि हे विष आता आपल्याला नष्ट केलं पाहिजे सगळं.
अरे यड झावा आहे तो, चुत्या येतो, चुत्या आहेत ते लोक, हरामखोर लडकी, गांडू नाही, दलालाला.
Sanjay Raut यांच्या तोंडून अक्षरशः शिव्या, त्याही बीप न करता हा मराठी मीडिया दाखवतो. त्यावेळेस राऊत बरळले, त्यांची जीभ घसरली, पातळी सोडली, अशा प्रकारची कोणतीही न्यूज हा मराठी मीडिया चालवत नाही का? अशा प्रकारचा अजेंडा चालवण्यामागे कोण आहे, नेमकं कोण आहे? न्यूज मीडिया, मीडियाचे मालक, संपादक की आणखीन कोण? पण हे जे कोणी असतील, अगदी जे कोणी असेल ते मविआचे पाळीव बनून राहिलेले आहेत. एका पक्षाकडे पाहून शेपूट हलवायचं आणि दुसरीकडे पाहून भुंकायचं, याला तुम्हीच सांगा, आपणच सांगा काय म्हणतात. आमच्याकडे याला भडवेगिरी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात तुम्ही कमेंट करून सांगा. एका घटनेवर एक नियम. सरकारच्या लोकांनी बोललं की जीभ घसरली, बरळले आणि त्यांना आवर कोण घालणार म्हणून आणखीन ब्रेकिंग चालवणार, आणि दुसरीकडे विरोधी पक्ष म्हटलं की सायलेन्स, चुप, सन्नाटा. बघा, लोकशाहीमध्ये मतभेद असणं स्वाभाविक आहे आणि माध्यमातून ते आलंच पाहिजे, माध्यमांनी ते दाखवलंच पाहिजे, पण दोन्ही बाजूसाठी सारखा माप हवा. नाहीतर तुम्ही निष्पक्षपणाच्या बाता सोडून द्या, मराठी पत्रकारितेचं नाव लिहिणं सोडून द्या, तुम्हाला काय नंगानाच करायचा तो करा, सरकारवर टीका करा, टीका करायला काहीही हरकत नाही, पण त्याच मापाने, त्याच टीकेच्या धाराने तुम्ही विरोधकांनाही धारेवर धरा, नाहीतर तुम्ही मीडिया नाही, तुम्ही पाळीव आहात, तुम्ही पेड आहात. आणि आपल्याला या विषयावर काय वाटतं, आपलं मत कमेंटमध्ये लिहा. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जुने असाल मेंबरशिप घ्या. ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. हा व्हिडिओ आठवणीने शेअर करा. आता आपण भेटूया पुढील एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.